फक्त पैसे मिळवायला अमेरिका ठीक आहे, पण संस्कार, नाती जपणं ह्या बाबतीत अमेरिका खरंच पुढारलेली नाही आहे. संस्कार हे आपल्या भारतातच मिळतात.
ती मुलगी स्वतःला भारतीय मानत नाही, अमेरिकन मानते, कारण मी अमेरिकन बॉर्न आहे. ती गोष्ट मला त्या कुटुंबामधला तो तिढा आहे ना, जरा वेगळा वाटला.
हे निशी, ऑफिसला नाही गेला?
काय? अरे नाही, जाऊन आलो ना. नऊ वाजताच मीटिंग होती, कंप्लीट केली आणि थेट इकडे आलो.
ओके, कुणी हरीने पाठवलं का?
का?
नाही, मी काय करते ते पाहायला.
ए
Part of your job you know.
<laughs> तुम्हाला थोडा धक्का बसेल, पण सुरुवातीला मी नाही म्हणून सांगितलं होतं या <laughs> या रोलसाठी.
जेव्हा नाटक तिला वाचायला दिलं त्याच वेळेला अपेक्षित होतं की तिने ती भूमिका करावी.
आणि Purushottam Berde म्हणल्यानंतर मी म्हणजे ओके असंच झालं मला ते.
मी अमेरिकेत स्वतः राहिलेलो आहे अनेक वर्ष, त्यामुळे त्याची एक बॅकग्राऊंड होती. तिथले तिथल्या माणसांचा नक्की इश्यू काय, म्हणजे आपण एखादं चांगलं किंवा वाईट असं बोलतो असं नाही, प्रत्येकाचं एक स्टेट आहे आणि त्या स्टेट म्हणजे अवस्था असते, त्यातनं ती माणसं जातात. त्याचं चित्रण करणारं नाटक आहे.
खूप वेगळा विषय आहे आणि अगदी प्रत्येकाने आवर्जून बघावं असं नाटक आहे.
भारतातल्या लोकांच्यामध्ये आपलेपणा आहे, जे प्रेम आहे, जे नातेसंबंध जोडण्याची कला आहे, ती बाहेरच्या देशात कुठेही नाही.
तरुण मुलामुलींनी हे नाटक आवर्जून बघायला हवं असं मी त्यांना आवाहन करीन.
आता फोटो मध्ये तरी मी तुमचा पिच्छा सोडणार आहे का बाबा?
ते आमचं दुर्दैव आहे, तुझं नाही.
ए
निलिमा
हे आहे निलिमा तिकडे नाही, ते हरीच्या रूम मध्ये.
निलिमा हरीच्या रूम मध्ये?
हो हो.
तू कधी जात नाही, she is very private person.
Purushottam बेर्ड्यांबरोबर माझं दुसरं नाटक आहे. पहिलं गांधी विरुद्ध सावरकर एक नाटक त्यांनी लिहिलं होतं, ते माझ्याकरता लिहिलं होतं जेव्हा मी जस्ट आलो होतो अमेरिकेहून, आणि that was a great honour, कारण त्यांनी माझ्याकरता मला कॅरेक्टर समोर ठेवून, माझं बोलणं ठेवून ते लिहिलं होतं. त्याला बरीच नॉमिनेशन्स होती, त्याला अवॉर्ड होती. हे दुसरं नाटक, हे नाटकाचं पण त्यांनी मला विचारलं की तू करशील का, कारण मुळात हे नाटक लिहिण्याच्या प्रोसेसमध्ये पण मी सहभागी होतो. आणि तेव्हा जेव्हा लिहिलं होतं राजन मोहाडीकरांनी, मी अमेरिकेत स्वतः राहिलेलो आहे अनेक वर्ष, त्यामुळे त्याची एक बॅकग्राऊंड होती. तिथले तिथल्या माणसांचा नक्की इश्यू काय, म्हणजे आपण एखादं चांगलं किंवा वाईट असं बोलतो असं नाही, प्रत्येकाचं एक स्टेट आहे आणि त्या स्टेट म्हणजे अवस्था असते, त्यातनं ती माणसं जातात. त्याचं चित्रण करणारं नाटक आहे. Purushottam Berde काय एक चांगले अतिशय जाणते दिग्दर्शक आहेत, मजा येते त्यांना, न्युऑन्सेस सगळे नाटकातले लक्षात येतात आणि खूप छान करायला वाटतं, वेगळा रोल आहे खूप.
हो निलिमा,
अरे हरवली कुठं स्वारी?
कधीही न बघितलेले आपल्या नवऱ्याला भेटायला ती अमेरिकेत आली होती निलिमा.
हो. ए अरे म्हणजे तुलाच की.
येस, तूच तिला कळवलं होतंस ना, तुम्हाला दाखवलं होतंस ते पत्र पाठवण्याच्या आधी. अरे चांगला आहे, देखणा आहे, तुझं त्याचं चांगलं जमेल.
हा?
<laughs> तुम्हाला थोडा धक्का बसेल, पण सुरुवातीला मी नाही म्हणून सांगितलं होतं या <laughs> या रोलसाठी मी नाही म्हणलो होतं. म्हणजे माझ्या अजिबात नाटकाचा किंवा बेर्डे सरांचा काही संबंध नाही त्याशी, माझ्या वैयक्तिक कारणाने मी नकार दिला होता. पण समूह काही योग जुळतात म्हणतात ना, तसा एक छानसा योग जुळून आला. मी एक दिवस गेलो तिथे, म्हटलं बघूया काय आहे, आणि सरांनी मला वाचायला स्क्रिप्ट दिला, मी वाचलं आणि अचानक मला ते खूप आवडलं, भावला, तो रोलही आवडला खूप. मग सरांना मी म्हटलं, सर मी स्टँडिंगच्या वेळेपर्यंत मी येतो, नंतर आपण बघू काय करता येते. आणि स्टँडिंगच्या वेळेपर्यंत नंतर मी सरांना त्याबद्दल काही विचारलं नाही की मी हा रोल करणार असं माझं मीच कन्फर्म करून टाकलं. इतका मला तो रोल आवडला आणि खूप मजा आली सरांबरोबर काम करताना. एक अनुभव म्हणला तर तो एक समुद्र आहे, Purushottam Berde हा समुद्र आहे. आणि समुद्र मी अशासाठी म्हणतो की त्यांच्याकडे नॉलेजचं भांडार आहे. आणि कधी कधी समुद्राला जसं होतं की समुद्र आपण तुम्हाला मोती देत नाही, तर ते आपल्याला शोधावे लागतात. तसं सरांना आम्ही प्रश्न विचारायचो, मी तर खूप प्रश्न विचारले सरांना, आणि त्यांच्या त्या समुद्रातनं मी मोती काढून घेतले, कारण त्या समुद्रामध्ये मोती होतेच, फक्त मला प्रश्न विचारायचे होते. प्रश्न विचारल्याबरोबर सरांकडनं मला उत्तर येत गेली, नाहीतर सर फ्लुएंटली सांगत होते, आम्ही त्या पद्धतीनं करायचो. पण त्याच्यामध्ये अजून अर्थपूर्णता येण्यासाठी किंवा लेखकानं जे लेखकाचा जो से म्हणतो आपण, तो से हा प्रेक्षकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी काहीतरी कमी पडत होतं, आणि ते कमी पडत होतं आमचा शोध. जसे मी प्रश्न विचारायला लागलो तसं त्या समुद्रातनं मला मोती मिळायला लागले. आणि त्यानंतर जे आम्हाला इतकी मजा आली मला की मी अगदी बालिश प्रश्न असला तरी किंवा सगळ्यांच्या दृष्टीनं चांगला असल्या नाटकासाठी, फक्त माझ्या एकट्याच्या रोलसाठी नाही, कुठलाही प्रश्न मी सरांना विचारायचो आणि सर त्याचं निरसन करायचे. सरांची एक कौतुकास्पद गोष्ट मला अशी वाटली की त्या माणसाकडे रंगसंगतीची कमाल आहे. म्हणजे पहिल्यांदा नेपथ्य कसं असेल, कसं दिसेल, हे सरांना आधी व्हिज्युअलाइज होतं आणि नंतर त्या नेपथ्याचे रंग वगैरे सरांनी ठरवले. नेपथ्यावरच्या रंगमंच मांडणी जी असते, सोफा सेट वगैरे, त्याचे रंग सरांनी नंतर ठरवले. त्याच्यानंतर सरांनी आमच्या ड्रेपरीचे रंग ठरवलेले होते की त्याच्यावरती ही ड्रेपरी अशी छान दिसणार आहे, सर याच्यावर थांबले नाहीत तर त्याच्यावरती कुठल्या प्रकारचा लाईट पडला पाहिजे म्हणजे ती ड्रेपरी जास्त उठून येईल. इतकं डीपली, म्हणून मी सरांना समुद्र म्हटलं की समुद्र जसा डीप असतो तर तसं सरांचं नाटकाविषयीचं माइंड डीप आहे. त्यामुळं बस एकच गोष्ट आली, मजा मजा आणि मजा. शेवटच्या सीनमध्ये विशेषतः माझा जो शेवटचा सीन होता तो मी एक वेगळ्या पद्धतीनं करायचो. म्हणजे असे मला आता फनी मुमेंट अशी आठवत नाही, आपण सरांनी एक सांगितलेलं लॉजिक सांगतो, म्हणजे मला ते माझ्या डोक्यात बसलं. मी स्वतः काही छोट्याफार प्रमाणावरती नाटकं बसवत असतो, पण सरांनी जे मला लॉजिक सांगितलं ते अतिशय पटलं. शेवटच्या सीनमध्ये मी माझ्या मुमेंट्स आहेत की एका बाजूला बहीण बसलेली असते, दुसऱ्या बाजूला बहिणीचा नवरा बसलेला असतो आणि त्या दोघांच्यामध्ये माझ्यावर झालेल्या आरोपाचं मी खंडन करत असतो. तर आमचा टिपॉयचा टिपॉयची मांडणी अशी आहे की तिथे एक, एक प्रकारचा व्ही तयार होतो स्टेजवरती त्या दोन्ही टिपॉयचा मिळून. तर मी ज्या मुवमेंट घेत होतो तिथे सरांनी मला असं पर्टिक्युलर सांगितलं, हे बघ तू मुवमेंट घे पण या पर्टिक्युलर वाक्यांना तू त्या व्हीच्या मध्ये पाहिजेस. मी केलं आणि करून झाल्यानंतर सरांना म्हटलं सर हे कशासाठी होतं? तर सर म्हणले अ सॉर्ट ऑफ कोर्ट, कोर्टाचा कठडा जसा असतो, कोर्टाच्या कठड्यामध्ये उभारलेल्या व्यक्तीला जा प्रश्न विचारल्यानंतर त्याचं जे उत्तरदायित्व असतं त्यांनी उत्तर दिलंच पाहिजे, कारण कोर्टानं विचारलेला प्रश्न आहे. तसं तुझ्यावरती जे आरोप झालेले आहेत त्याचं खंडन करायसाठी तुला या दोघांच्या कोर्टात उभं केलंय आणि म्हणून तो कठडा तिथं आहे. That was fabulous. काय म्हणू मी त्या वाक्याला की नेपथ्याची जी मांडणी सरांनी केली होती त्याच्या अँगलचे मला अर्थ कळले, ते कसे वापरले गेले सरांकडून त्याचं मला एक एक चुणूक सांगितली मी. अशा कितीतरी गोष्टी सरांकडून घडत गेल्या आणि त्यांनी आम्हाला नॉलेज तर मिळत गेलंच आणि जो रिझल्ट आहे तो तुमच्या समोर आहे.
नुकतीच हरिहर साहेबांनी यांची मुलाखत घेतली.
अहो नाही, मी हरिहर साहेबांची मुलाखत घेतली.
हो का?
काय हे निलिमाताई, तुम्हाला सांगते, साहेब जेवढे कर्तृत्ववान आहेत ना तितकेच सभ्य सुद्धा.
त्यापेक्षा असंच म्हणा ना, मी या जगातली सगळ्यात सुदैवी स्त्री आहे. आणि गंमत म्हणजे पहिल्याच भेटीमध्ये Purushottam Berde सर आणि राजन मोहाडीकर ज्यांचं हे लिखाण आहे ते दोघं एकाच मीटिंगमध्ये भेटले मला आणि दोघांनी मला पहिल्या भेटीतच विचारलं की हे नाटक रसिका मोहिनीकडनं म्हणजे माझ्या संस्थेकडनं करावं अशी त्यांची इच्छा आहे, तर तुमची तुम्ही तुमची तयारी आहे का? आणि Purushottam Berde म्हणल्यानंतर मी म्हणजे ओके असंच झालं मला ते आणि I was really happy. पण तरी मी म्हणलं त्यांना मी एकदा स्क्रिप्ट वाचते, कारण मी तोपर्यंत स्क्रिप्ट वाचलेलं नव्हतं. पण अर्थात Purushottam बेर्डेंनी सांगितले त्यामुळे खात्री होती की चांगलं असणार, पण एकदा वाचल्यावर मग खात्री पडली की हां नाही खरोखरच चांगलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये माझा रोल कसा आहे काय याच्यापेक्षा स्क्रिप्ट चांगला आहे आणि हा विषय मराठी लोकांसमोर यायला पाहिजे अशी माझी इच्छा होती आणि त्यामुळे मी हे प्रोडक्शन करण्याचा डिसिजन घेतला.
शांत झोपली आहे. काय झालं?
नाही जरा अपसेट होती ती.
आणि अपसेट निशी घरी असताना? अरे हा तिचा फ्रेंड फिलॉसॉफर गाईड आहे, त्याच्यावरती कायम खुश असते, अपसेट कशी असेल? काय बोलते?
हा, अरे ते काय आता तरुण पिढीचं तुला माहितच आहे ना, काय कुठला विषय कुठं नेते डोक्यात काय राग घालून घेते.
एक मिनिट, जरा तू वेग बोलतोय असं नाही वाटत तुला?
अरे हरी, नाही म्हणजे निशी कशातच नव्हता ते ऍक्च्युली.
हा ऍक्च्युली मी आलो होतो ते प्रॉस्पेक्टस द्यायला व्हर्जिनिया युनिव्हर्सिटीचा.
हो.
हा हे घेऊन आलो मी इथे.
Nilima, make sure she does this course.
अमेरिकेमध्ये भारतातून स्थलांतरित स्थलांतरित झालेले जे लोक आहेत भारतातनं, तर त्यांची ही गोष्ट आहे की चाळीस पन्नास वर्षापूर्वी जे स्थलांतरित झाले ते आता जरी तिथे राहत असले तरी त्यांची पाळंमुळं भारतीय असतात आणि त्यांना आपले संस्कार, आपल्या परंपरा याच्याविषयी प्रेम असतं, नातेवाईकांविषयी ओढ असते आणि त्यांना भेटायची इच्छा असते.
पण त्याचबरोबर त्यांची जी मुलं तिथे जन्माला नंतर आलेली असतात ती पूर्ण अमेरिकन असतात आणि त्यांना भारताबद्दलची ओढ, प्रेम काही नसतं. आणि अशा त्या दोन पिढ्यांचा हा कॉन्फ्लिक्ट दाखवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चांगला सकारात्मक मेसेज आपण त्यातनं लोकांना देतो की जो खरं मला असं वाटतं प्रत्येक तरुण पिढीने तर बघायलाच पाहिजे, त्याच्याबरोबर त्यांच्या आईवडिलांनी हे नाटक बघायला पाहिजे.
हा, आम्ही भेटलो होतो I heart रेस्टॉरंटला.
हो, मला सांगितलं तिने.
तिने सांगितलं का?
हम्म.
म्हणजे एव्हरी डे भेटता का तुम्ही?
का?
नाही, सहजच. अं, चांगली मुलगी आहे मार्गरेट.
ए, मुलगी नाही, लेडी, थर्टी एट इयर्स.
या लेडी, शिवाय मॅस्क्युलिन आणि रोबस्ट सुद्धा आहे.
आता हे काय आम्ही रोज भेटायचं कारण असू शकत नाही. तुला माहिती आहे ना ती किती बिझी असते. अगं टाइम मॅगझिनची टॉप रिपोर्टर आहे, केवढं काम करत असते, एडिटिंग करते, इतर सगळी कामं करत असते, दुनियाभर फिरत असते, स्वीडन, नॉर्वे, हॉलंड, कुठे कुठे फिरतच असते.
हम्म. खूपच अप्रिशिएट करतोस हं तू तिला.
नमस्कार, माझं नाव Amruta Patwardhan. American Album हे एक वेगळाच विषय हाताळणारं नाटक आहे आणि इथून तिथे स्थलांतरित झालेल्या लोकांच्या मनातला एक कल्लोळ असतो, त्यांची संस्कृती, त्यांचे संस्कार त्यांना त्यांच्या मुलांवर करायचे असतात. मुलं मात्र टोटली अमेरिकन माइंडेड असतात आणि त्यांच्यामध्ये जे सतत संघर्ष होत असतात तर त्याचंच हे नाटक आहे. आणि त्याच्यातली ती मुलगी हनी चं कॅरेक्टर मी करते आहे आणि तिचा ग्राफ खूपच वेगवेगळ्या वाटेने जाणारा आहे. बऱ्यापैकी कठीण गेलं मला ते सगळं उभं करणं, पण बेर्डे सरांच्यामुळेच आज मला असं वाटतं हे थोडंफार करणं मला जमलं आहे. आणि मला असं वाटतं की हे फक्त अमेरिकन स्टोरी नसून ही आजकालच्या यूथ, सगळीकडच्याच यूथची ही गोष्ट आहे. तर मला असं वाटतं खूप लोकांनी हे पाहायला हवं, ज्यांना आवडेल त्यांनी ते इतरांना सांगायला हवं. माउथ पब्लिसिटी ही नाटकासाठीची उत्तम पब्लिसिटी असते. सो जरूर बघायला या, आवडलं असेल तर सगळ्यांना सांगा. Thank you very much.
Margaret सोडली तर अविवाहित.
कुणा आंग्ल युवतीबद्दल बोलता आहात का आपण?
हो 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 हो.
समाजकार्याची आवड लहानपणापासूनच. पुणे शहराची प्रगती माझ्यामुळे झाली असं पुणेकर म्हणतात. वीस ही व्यक्तिरेखा म्हणजे गेली अनेक वर्ष ती अमेरिकेमध्ये राहते, पण मूळची ती पुणेकर आहे आणि त्याचा तिला खूप अभिमान आहे. आणि अमेरिकेत इतकी वर्ष राहून सुद्धा तिने अमेरिकेमध्ये सगळ्या मराठी माणसांनी मराठीतच बोलायचं असा तिचा आग्रह असतो आणि याकरता तिने एक संस्था पण स्थापन केली आहे, त्याच्या माध्यमातून तिचं काम अमेरिकेमध्ये चाललेलं असतं. खरं सांगायचं तर मी खरंच मूळची पुणेकर आहे, त्यामुळे मराठी बाणा हा आमच्या रक्तामध्ये तर मूळचा असतोच, म्हणजे हे सगळ्या जगाला माहिती आहे. आणि मराठीचं म्हणशील तर मी खरं तर मी एम ए संस्कृत आहे, त्यामुळे माझ्याकडे हे मराठीचं शब्द भांडार हे पहिल्यापासून होतं. त्यामुळे बेर्डे सरांनी बहुतेक ते ओळखलं आणि त्याप्रमाणे त्यांनी मला भूमिका दिली आहे असं मी इथे नक्की आवर्जून सांगेन.
आजची जी परिस्थिती आहे अमेरिकेतली. आणि त्याच वेळेला बरेच जे भारतीय अमेरिकेत जाऊन सेटल झालेले आहेत त्यांची मानसिकता म्हणजे अपवादात्मक पण असेल कदाचित, पण अशी आहे की त्यांचं बरंचसं लक्ष भारतात असतं. जरी तीस तीस चाळीस चाळीस वर्ष तिकडे सेटल झालेली असल्यात फॅमिली, तरी भारतीयत्व त्यांचं कुठे कमी झालेलं नसतं. तिथलं कल्चर, तिथली संस्कृती आणि त्याच्यातून एक थोडासा असा छोटासा गुंता एका गर्भश्रीमंत कुटुंबामध्ये निर्माण होतो. केवळ ती मुलगी स्वतःला भारतीय मानत नाही, अमेरिकन मानते, कारण मी अमेरिकन बॉर्न आहे. ती गोष्ट मला त्या कुटुंबामधला तो तिढा आहे ना जरा वेगळा वाटला, की एक मराठी बोलणारं कुटुंब तिथलं, त्या मुलीवर सगळे मराठी संस्कार आहेत, भारतीय संस्कार आहेत, पण ती मुलगी स्वतःला भारतीय मानायला तयार नाही. हां, आणि हा त्याच्यातून पुढे काय त्या कुटुंबाची परिस्थिती होती. आणि आई वडील किंवा वडील फार खूप मोठा बिझनेसमन अमेरिकेतला आणि तो अत्यंत कट्टर भारतीय आहे, पण तिथलाही खूप मोठा अमेरिकन स्वतःला तिथल्या समाजात स्थान मिळवलेला असा आहे. त्यामुळे हा ड्रामा मला खूप इंटरेस्टिंग वाटला. आणि मग आजच्या काळामध्ये, आजच्या टेक्निकमध्ये, आजच्या तंत्रामध्ये ते बसवण्याचा मी प्रयत्न केला की आज आपण अगदी व्हिडिओ कॉलपर्यंत पोचलेलो आहोत. म्हणजे अमेरिकेतला माणूस इथलं टायमिंग वगैरे, दिवस रात्र याची कॅल्क्युलेशन करून तो इथल्या आपल्या कुटुंबाशी, इकडून सोडून गेलेल्या मित्रांशी वगैरे तो संपर्कात असतो. ही पण गोष्ट मला करण्यासारखी त्याच्यामध्ये वाटली. त्यामुळे अमेरिकन अल्बम ह्या नाटकाचा जो सगळा बाज आहे, त्याचा जो फॉर्म आहे, हा सगळा ऑडिओ व्हिज्युअल करण्यासाठी मला योग्य वाटला. आणि अशा पद्धतीची मी नाटकं गेली अनेक वर्ष करतो दृकश्राव्य माध्यमातून. तर तो एक चांगला प्रकार वाटला. म्हणजे तो आपल्या आईवडिलांशी व्हिडिओ कॉल करतो, ती मग स्क्रीन त्या नेपथ्यामध्ये त्याचं एक योजना केलेली आहे, ती मुलगी परत भारतात येते, मग ती तिथून कसं ती कम्युनिकेट करते. मध्येच कधीतरी आम्ही तसं लाईव्ह व्हिडिओ पण असं हे केलेलं आहे. तर आता त्या प्रयोगामध्ये जे जसजसे प्रयोग होत चालले तसतशी त्याला रिस्पॉन्स वाढत वाढतो आहे हळूहळू. आणि सर्व अभिनेत्यांना, लेखकाला, दिग्दर्शकाला, संगीत, सगळ्या गोष्टींना रिस्पॉन्स मिळतो आहे. सांस्कृतिक कलादर्पणमध्ये पाच नॉमिनेशन्स पण मिळाली. आणि पाचच कलावंत आहेत, पण पाचीच्या पाची अगदी पट्टीचे कलावंत आहेत. Bhagyashree Desai असेल, Deepak Karanjikar, Aashutosh Nerlekar आणि Amruta Patwardhan त्या मुलीची भूमिका करणारी, आणि एक अमेरिकेतली मराठी स्वतःला, ती पण अमेरिकनच आहे, पण तिथले मराठी कल्चर तिथे प्रस्तुत करणारी किंवा एक गिव्ह अँड टेक करणारी अशी एक कॅरेक्टर आहे.
ती सुद्धा मोनिका जोशींनी केलेलं आहे. अशा खूप छान सगळं टीम जमलेली आणि खूप इंटरेस्टिंग असा हा नाटकाचा प्रकार आहे. बॉक्ससेटवरचं माझं नाटक आहे, फ्री फॉर्ममध्ये मी जास्त केलेलं आहे, पण त्याच्यात पण मला थोडासा फ्रीडम घेता आला. उत्तम निर्मिती मूल्य आहेत. Bhagyashree देसाईने निर्मिती केलेली आहे रसिक मोहिनीतर्फे. झरीर इराणी, मोहनदास प्रभू हे मुंबईचे, एफ एफ टी जी, या सगळ्या गोष् गोष्टी छान एकत्र आलेल्या आहेत. त्यामुळे प्रयोग बघण्यामध्ये म्हणजे आता एक दिग्दर्शकाचा त्यातला भाग संपला असं मी म्हणू शकत नाही, पण दिवसागणिक त्याचे प्रयोग खूप छान होत आहेत. ही माझ्या दृष्टीने एक दिग्दर्शक म्हणून भाग्याची गोष्ट आहे. कलाकारांची निवड करताना Deepak Karanjikar बरोबर मी यापूर्वी काम केलं होतं, त्यामुळे कमी वेळामध्ये जास्तीत जास्त चांगला परफॉर्मन्स रिहर्सलमधून देण्याची त्याची हातोटी आहे. आणि मुळात तो अमेरिकेत दहा पंधरा वर्ष स्थायिक होता. हे नाटक लिहिलं गेलं राजन मोहाडीकरांकडून तेव्हा Deepak करंजीकरचा त्यात खूप मोठा सहभाग होता. त्यामुळे तो आयता त्याला विचारल्यानंतर तो तयार झाला, त्या आवडीने ह्या नाटकात काम करायला तयार झाला. Aashutosh Nerlekar हे पुण्यातलेच रसिका मोहिनीच्या आधीच्या नाटकात होते. तर Bhagyashree Desai ही स्वतः निर्माती आणि अभिनेत्री आहे, त्यामुळे जेव्हा नाटक तिला वाचायला दिलं त्याच वेळेला अपेक्षित होतं की तिने ती भूमिका करावी. Amruta Patwardhan हे आम्ही ऑडिशनमधून सिलेक्ट केली आणि अतिशय सुंदर असा तिने परफॉर्मन्स दिलेला आहे. मोनिका जोशी ही बेसिकली निवेदिका, पण आम्हाला ज्या पद्धतीचं कॅरेक्टर हवं होतं ते तिच्यामध्ये दिसलं आणि असे ते कास्टिंग पूर्ण झाले.
नमस्कार, मी ज्योत्स्ना विल्सन दास. आज मी प्रबोधनकार ठाकरे बोरिवली इथे दुपारी चारचा अमेरिकन अल्बम या नाटकाचा प्रयोग बघायला आले. हे नाटक लिहिले राजन मोहाडीकर यांनी आणि दिग्दर्शन केलं आहे Purushottam Berde यांनी. Purushottam Berde तर खूप मस्त दिग्दर्शक आहेत, सगळ्यांना माहितीच आहे. पण या नाटकाचा विषय खरंच खूप छान आहे. आजकाल सगळ्यांना वाटतं की आपण अमेरिकेत जाऊया, तिथे मजा असते, तिथे खूप छान असतं, पण वस्तुस्थिती खरंच वेगळी आहे. फक्त पैसे मिळवायला अमेरिका ठीक आहे, पण संस्कार, नाती जपणं ह्या बाबतीत अमेरिका खरंच पुढारलेली नाही आहे. संस्कार हे आपल्या भारतातच मिळतात. त्यामुळे प्रत्येक आईवडिलांनी आणि प्रत्येक मुलांनी हा विचार केला पाहिजे की आपण जातोय तिथे, पण आपण भारताशी नाळ तोडता कामा नये. आणि ज्या मुलांना अमेरिकेत जायचं आहे ना, त्यांनी आधी एकदा हे नाटक येऊन बघा, म्हणजे नक्की कळेल की आपण जे करतोय ते योग्य करतोय का चुकीचं करतोय. नक्की बघा.
खूप वेगळा विषय आहे आणि अगदी प्रत्येकाने आवर्जून बघावं असं नाटक आहे. मला तर खूप आवडलं. सगळ्यांचा अभिनय अगदी वाखाणण्याजोगा आहे. आता नवीन मुलीने पण खूप सुंदर काम केलं आहे आणि सगळ्यांना नॉमिनेशन मिळालं आहे, तर अशी अपेक्षा आहे की प्रत्येकाला बक्षीस मिळायला हवं. खूप सुंदर नाटक आहे. विषय तर खूपच आवडला.
नाटक खूप दर्जेदार आहे आणि बेसिकली अमेरिकेत जरी मुलगी वाढलेली असली तरी ती जेव्हा इंडियामध्ये येते आणि आपली भारतीय संस्कृतीची, भारतीय लोकांच्या भावनिक दृष्टिकोन त्याच्यामध्ये खूप उतरलेला आहे. आणि हे मला वाटतं तरुण पिढीने बघण्यासारखं नाटक आहे की जे अमेरिका अमेरिका म्हणून धावतात बाहेर, तर त्यांच्यासाठी भारत हे काय आहे, भारतातल्या लोकांच्यामध्ये आपलेपणा आहे, जे प्रेम आहे, जे नातेसंबंध जोडण्याची कला आहे ती बाहेरच्या देशात कुठेही नाही. आणि म्हणून हे तरुण पिढीने बघण्यासारखं नाटक आहे की जे अमेरिकेसाठी वेडी होतात मुलं. करिअर करावं पण जरूर आपल्या देशात परत यावं आणि आपल्या देशासाठी काहीतरी करावं असं मला वाटतं.
अतिशय सुंदर नाटक रसिक मोहिनी आर्ट्स घेऊन आलेत. भाग्यश्रीताईचे खूप खूप आभार मानीन मी की या नाटकासाठी तिने मला इन्व्हाइट केलं. आणि खरं म्हणजे ना, आत्ताच्या प्रत्येक तरुण मुलामुलींनी हे नाटक आवर्जून बघायला हवं असं मी त्यांना आवाहन करीन ह्या इंटरव्ह्यूमधून. आणि ह्या नाटकाचा प्रत्येकाने आस्वाद घ्यायला हवा आणि ह्या नाटकाला यायला हवं, कारण अतिशय म्हणजे शब्द नाही उरलेत मला की काय शब्दात आपण व्यक्त व्हावं. फक्त एवढंच सांगतो की बा मुला नाती जपायची असतील, आपले रिलेशन्स काय असतात आणि इंडियन संस्कार काय असतात हे जर जाणून घ्यायचं असेल तर प्रत्येकाने हे नाटक बघणं अतिशय गरजेचं आहे.
नमस्कार, माझं नाव महेश जोशी. मी गेली वीस ते बावीस वर्ष या क्षेत्रामध्ये पूर्ण वेळ काम करतो आहे. आत्ता मी अमेरिकन अल्बम हे अतिशय सुंदर नाटक बघितलेलं आहे. तुम्ही किती बाहेर जाऊन आपण रुजलो राहिलो तरी देखील आपलं मूळ आपल्याला पुन्हा आपल्या मुळाकडे खेचून आणतंच, हे सांगणारं हे नाटक आहे. आणि आपलं मूळ आपण विसरू शकत नाही, आपण कितीही प्रयत्न केला तरी. आणि सर्वांनी काम फार उत्तम केलेलं आहे. भाग्यश्रीताई, Deepak Karanjikar हे माझ्या परिचयातले लोक आहेत आणि काम खूप सुंदर केलेलं आहे. आणि एकूणच जो जमून आलेला संच आहे, तर तुम्हालाही मी विनंती करतो की जरूर जरूर अमेरिकन अल्बम तुम्ही बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
सगळं मुद्दे छान कव्हर केलेले आहेत. उत्तम सगळ्यांचा अभिनय छान छान आहे. Thank you.
आणि नाटक आणि लेखन मस्त आहे.
लेखन आणि विषय.
आपली भारतीय संस्कृती खूपच छान आहे. याच्यामध्ये अमेरिकन संस्कृती आणि भारतीय संस्कृती यात खूप फरक आहे, तफावत आहे. आणि एकदम नाटक एकदम खूप छान आहेत आणि कलाकार एकदमच खूप आहे, एक ॲक्टिंग खूप चांगली केलेली आहे त्यांनी. खूपच मस्त झालेलं नाटक आहे, खूप आवडलेलं आहे आम्हाला.